नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण दरवर्षी धनत्रयोदशीला दिवे लावतो, पण तुम्हाला माहिती आहे का की या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे संध्याकाळी लावलेला एक छोटासा दिवा आपल्याला अकाल मृत्यूपासून वाचवतो. तर यालाच म्हणतात यमदीपदान. तर हा दीप कधी, कुठे आणि कसा लावायचा ते जेणेकरून तुमच्या घरामध्ये सदैव सुख शांती लाभेल आणि दीर्घायुष्य पण मिळेल तुम्हा सर्वांना. तर धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. ह्या दिवशी यमराजाची पूजा करून दक्षिण दिशेला एक दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्या दिवशी कणकेचा एक छोटासा दिवा तयार करायचा आणि तो दिवा आपल्याला लावायचा आहे, तर त्याला यमदीपदान असे म्हणतात. तर त्या कणकेच्या दिव्यामध्ये तिळाचं तेल आणि कापसाची वात ठेवायची आहे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे सुमारे साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये हा दिवा आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याची ज्योत दक्षिणेकडे करावी. तर दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून यमराजाचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तर तो मंत्र काही असा आहे, तर मृत्युनः पाशहस्तेन कालेन भयदायिन दीपदर्शनम देयाच्चम सुखम मे भवः यावतः. हा मंत्र म्हणजे या मंत्राचा अर्थ आहे की हे यमदेवा, आमचे रक्षण करा आणि आमच्यावर दीर्घायुष्याची कृपा करा. हा एक दिवा केवळ प्रकाश देत नाही, तर तो आपल्या आयुष्याचा रक्षक दिवा आहे. म्हणून ह्या धनत्रयोदशीला तो दिवा लावायला विसरू नका. यमदीपदान म्हणजेच अंधारावर विजय आणि मृत्यूवर मात करण्याचा हा दिवा आहे. तरी सर्वांनी धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करावं. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.